अहिल्यानगर शहरातील कोतवाली, तोफखाना आणि भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ड्रिंक अँड ड्राईव्ह, विना नंबर प्लेट, फॅन्सी नंबर, विना हेल्मेट, आवाज काढणारे सायलेन्सर, रस्त्यात अडथळा निर्माण करणारे वाहने यांच्यावर ब्लॅक स्पॉट पेट्रोलिंग व नाकाबंदी दरम्यान मोटार वाहन कायद्यानुसार कलम अन्वये 140 वाहनांवर कारवाई करून 1,51,950 चा दंड केला असून Modified सायलेन्सरच्या एकूण 14 बुलेट वाहनावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, पोलीस निरीक्षक आनंद कोकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक वारुळे, head constable Kale, police constable Shaikh, police Naik Awhad यांनी केली आहे.